मित्रांनो, जर तुम्ही ब्लॉगिंग करत असाल, ब्लॉगर असाल तर keyword research करण्यासाठी तुम्ही कोणते टूल वापरू शकता त्याची पूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल, तुम्ही पाहताय Rahul Blogger YouTube channel. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो बघा, keyword research करण्यासाठी semrush tool आहे, Ahrefs tool आहे आणि गुगलचे पण टूल असतात, ते फ्रीवाले असतात. परंतु सेमरशची प्राइस असते 12 ते 14 हजार, Ahrefs टूलची प्राइस असते 30 ते 40 हजार रुपये. पण आपण तर गरीब माणसं, आपण मराठी लोक, आपल्याकडे एवढे पैसे नसतात, कारण आपण नवीन असतो ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये, तर आपल्याला फ्रीमध्ये पाहिजे. परंतु मित्रांनो, फ्रीमध्ये तर नाही होणार. परंतु semrush तुम्हाला खूप सारे वेबसाईट असतात. जर तुम्हाला वेबसाईट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात किंवा तुम्ही कमेंट करा की मला वेबसाईटचं नाव सांगा, तर मी तुम्हाला वेबसाईटचं नाव सांगेल. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये ती वेबसाईट देईल, तिच्यावरून तुम्ही सेमरशला केवळ 200-250 रुपयात सबस्क्रिप्शन विकत घेऊ शकतात. म्हणजे फक्त महिन्याला 250 ते 300 रुपये भरायचे असतात, परंतु सेमरशचं तुम्हाला प्रीमियम सबस्क्रिप्शन भेटेल 200-300 रुपयात. कारण जर semrush तुम्हाला सेमरशच्या वेबसाईटमधून विकत घ्यायचं असेल तर खूप म्हणजे खूप पैसे जाणार, 12-13 हजार रुपये घेतात ते लोक. पण एवढे पैसे आपल्याला नाही इन्व्हेस्ट करायचे. सगळ्यात पहिले आपल्याला तर keyword research करायचे. फ्रीमध्ये खूप टूल असतात, परंतु फ्रीमध्ये खूप टाईम लागतो, खूप टाईम लागतो. आणि त्याच्यामध्ये आपण जर नवीन असेल, नवीन ब्लॉगर असाल तर त्यामध्ये पण keyword research करण्यासाठी खूप वेळ लागतो. आपल्याला माहीत पण आहे की कोणत्या कीवर्डवर लो कॉम्पिटिशन आहे किंवा हाय कॉम्पिटिशन आहे, त्याच्यावर व्हॉल्यूम किती आहे ती एक्झॅक्ट कळत नाही. परंतु सेमरशच्या मदतीने आपल्याला थोडंफार तर एक्झॅक्ट माहिती होते. तर semrush तुम्ही 200-300 रुपयात विकत घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, त्याच्यावरून परचेस करा, जेणेकरून तुम्ही ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये keyword research करू शकतात. जर तुम्हाला keyword research कसे करायचे असेल माहीत नसेल, सेमरशच्या माध्यमातून, semrush जो ॲप आहे त्याच्या माध्यमातून माहीत नसेल तर कमेंट करा. तुमचा राहुल भाऊ semrush कसा वापरायचा, keyword research कसे करायचे, कोणते कीवर्ड कसे काढायचे त्याची पूर्ण माहिती त्याचा एक टॉपिकवर व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला तो हेल्पफुल पण असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.